स्वबळाच्या घोषणेवरून सध्या वक्तव्य पाहायला मिळत आहेत आणि दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील एक वक्तव्य केलंय. मात्र बावनकुळे यांनी त्या वक्तव्यावरून गुमजाव केल्याचं पाहायला मिळतंय. आगामी निवडणुका आणि त्या सगळ्या संदर्भात एकत्रित लढण्याचा दावा अनेक नेते करत आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालांमुळे महायुतीच्या नेत्यांचा आत्मविश्वास दुणावलाय आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची स्थिती गोंधळलेली आहे आणि त्याचा पूर्ण फायदा महायुतीनं घेण्याचं ठरवलं असल्यानं आगामी निवडणुका महायुती म्हणून एकत्रित लढणार असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. भाजपाला विधानसभेमध्ये सर्वाधिक यश मिळाल्यानं स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या आग्रहाखातर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वबळावरती लढण्याचे संकेत बावनकुळे यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिले होते आणि त्यावरती शिवसेनेच्या नेत्यांनी आपलीही स्वबळाची तयारी असल्याचा दावा केलाय आणि ह्या दाव्यांना काही तास उलटत नाही तोच महायुतीला मिळालेलं यश पाहता आगामी निवडणुका एकत्रित लढण्यामध्ये येतील असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.
मी जाणीवपूर्वक सांगेल, भारतीय जनता पार्टी 100% महायुतीच्याच बाजूने आम्ही जातो आहे. पण काही ठिकाणी स्थानिक लेवलला ह्या निवडणुका असल्यामुळं स्थानिक युनिटचाही विचार करू. शिवसेनेचं स्थानिक युनिट आहे, राष्ट्रवादीचं स्थानिक युनिट आहे, भाजपाचं युनिट आहे. शेवटी निवडणुका यांना लढायच्या आहे स्थानिक युनिटला, त्यामुळे काही निर्णय त्यांच्याही मताने ऐकावे लागतील. पण भाजपाचा मूळ मुद्दा आहे की आम्ही महायुतीमध्येच पुढे जाणार आहोत.
शिवसेना ही स्वबळासाठी तयार असल्याचं त्यांच्या नेत्यांकडून सांगितलं जात असलं तरी मात्र जनतेनं महायुतीला कौल दिलाय आणि या परिस्थितीमध्ये स्वबळावरती निवडणूक लढण्याचा तोटा महायुतीला बसू शकतो अशीही शक्यता काही नेत्यांनी व्यक्त केली होती. भाजपनं स्वबळाचा नारा मागे घेताच महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेनं एकत्रित निवडणूक लढण्याचा दावा कायम ठेवलाय.
गेली 15 वर्षे मी पण जवळनं बघितलेली आहे आणि उबाठामध्ये हा सगळ्यांचाच विषय आहे की त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार तिथं कधीच काम करण्याची संधी मिळत नाही आणि मग हळूहळू एक अशी भावना तयार होते मनामध्ये की बाबा एवढी आपल्या क्षमता असताना सुद्धा आपल्याला जर त्या पद्धतीनं पक्षात संधी मिळत नसेल तर माणूस नाराज थोडा राहतोच आणि त्या नाराजीच्या मानसिकतेतनं भास्कर शेठनी अशा पद्धतीचं विधान केलं असावं, पण तरी सुद्धा हा त्यांच्या उबाठामधला अंतर्गत प्रश्न आहे.
आगामी काळामध्ये राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि याच निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाची स्थानिक समीकरणं जुळवणं आणि स्थानिक नेतृत्वाला वाव देण्याची भूमिका असते. त्यामुळे काही ठिकाणी स्थानिक आघाड्या आणि युती होत असतात. सरसकट स्वतंत्रपणे लढणं आता महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षाला हिताचं नाहीये. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित लढण्यानं महायुतीला अधिक लाभदायक ठरणार आहे. Bureau report, Jai Maharashtra.
लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत आणि महानगरपालिका निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा होणार आहे. राज्य सरकारकडून कोर्टामध्ये कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली आहे असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली.
मला विश्वास आहे की लवकरच सुप्रीम कोर्ट आम्हाला या महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाला जे काही सूचना देतील निवडणुका घेण्याच्या, पण आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये तयारी करतो आहे आणि महाराष्ट्रातल्या ज्या 13,000 पदाच्या निवडणुका आहे, साधारण पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका 13,000 सीट्स आहे, या सीट्सवर निवडणुका झाल्या पाहिजे आणि त्याकरता आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे सुप्रीम कोर्ट लवकर निर्णय देईल.